मंत्री अतुलजी सावे साहेब हे उपस्थित राहणार आहेत. संवादक म्हणून अश्विनी डोके या पुणे येथील आपल्या कार्यक्रमासाठी संवादिका म्हणून उपस्थित राहणार आहेत. सहभागी वक्ते यामध्ये सरिता कौशिक, एबीपी माझा, मुंबई ह्या उपस्थित राहणार आहेत. सुधीर गव्हाणे सर, माजी कुलगुरू, अशोक वानखेडे सर, राष्ट्रीय अध्यक्ष हे या कार्यक्रमाच्या या परिसंवादाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहेत. स संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय भुकरे याही या परिसंवादामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि सहभाग घेणार आहेत. संजय सोनवणे, ॲडव्होकेट महेश भोसले, अविनाशजी वानखेडे, सुशील कुलकर्णी, गोविंदजी वाकडे या परिसंवादामध्ये आपल्याला भारतीय माध्यमाचा डी एन ए कोणता, माध्यम माध्यमांचं भूत, वर्तमान आणि भविष्य काय असेल या संदर्भात चर्चा करणार आहे. तसेच या परिसंवादानंतर आपण या विभागीय अधिवेशनामध्येच मराठवाडा भूषण म्हणून पुरस्कार आपण या मराठवाड्यातील नामवंत व्यक्तींना दे देणार आहोत संघटनेच्या वतीनं. या कार्यक्रमासाठी या उद्घाटक म्हणून आपले जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तसेच महामंडलेश्वर स्वामीजी शांतिगिरी महाराज हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होणार उपस्थित होणार आहेत. आणि आपण आठही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिलेलं दिलेलं आहे आणि ते आपल्या या मेळाव्याच्या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी आणि कार्यक्रमासाठी येणार असल्याचे आपल्याला सांगितलेले आहे. त्यामध्ये आपले कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री नांदेडचे अतुलजी सावे सर आहेत, पंकजाताई मुंडे आहेत, झिरवाळ साहेब आहेत, मेघनाताई बोर्डीकर साहेब आहेत, ताई आहेत, भागवजी खासदार खासदार भागवजी कराड साहेब आहेत, चंद्रकांतजी माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब आहेत, आमदार प्रदीप जयस्वाल साहेब आहेत, प्रशांत बंब जे आहेत आणि संजय केनेकर जे आहेत, स कन्नडचे आमदार संजनाताई जाधव ह्याही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत.